सगळ्यांना नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या शौर्य पोलीस वर्दी या यूट्यूब चॅनलवर. आजचा खास व्हिडिओ हा त्या मुलांसाठी आहे ज्या मुलांना पोलीस भरतीची सुरुवात कशी करायची आणि जे नवीन पोलीस भरतीची सुरुवात करतायत त्या मुलांसाठी. आता पोलीस भरतीची सुरुवात करायची कशी, हा पूर्ण व्हिडिओ हा त्या मुलांसाठी आहे की जे अनेक खेड्यापाड्यातील मुलं आहेत ज्यांना पोलीस भरतीची तयारी करायची कशी हेच माहीत नसतं. आणि जर लेखी आणि ग्राउंड याची तयारी करताय, योग्य मार्गदर्शन जर नसेल तर पोलीस भरती तयार करणं खरंच मुश्किल होतं. त्यामुळे ग्राउंड आणि लेखी हे तर हवंच, पण योग्य मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला असायलाच हवं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून पोलीस भरतीची सुरुवात करणाऱ्या मुलांसाठी हे नक्कीच फायदेशीर असेल. पोलीस भरती ही नेमकी कधीपासून करायची? अनेक मुलं 12वी पास झाली की पोलीस भरतीची सुरुवात करतात, कारण पोलीस भरती ही 12वी पास पात्रता असणं गरजेचं असतं. पण मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची सुरुवात ही 10वी झाल्यानंतर करताय तर कमीत कमी तुमच्याकडे 2 वर्षाचा टाइम मिळतो. आता पोलीस भरती केलं म्हणजे लगेच उठलो, ग्राउंड केलं, लेखी केली, सुरुवात केली अभ्यासाची तर झालो असं नसतं. तर तुम्हाला पोलीस भरती नेमकं काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, सिलेबस काय आहे, या सगळ्यांची जाणीव असणं महत्वाचं असतं आणि त्यामध्ये योग्य मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. पोलीस भरती करताना तुम्हाला पोलीस भरती म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. हे समजण्यासाठी तुम्हाला 3 ते 4 महिन्याचा टाइम लागतो की पोलीस भरतीमध्ये ग्राउंड कसं असतं, लेखी कशी असते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे, तेव्हाच तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकता. जर तुम्ही 12वी पासून नंतर करण्यापेक्षा जर तुम्ही 10वी झाल्यानंतर पोलीस भरती करताय तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. 10वी झाल्यानंतर 2 वर्षामध्ये तुम्ही पोलीस भरती समजून घ्या, ग्राउंड आउट ऑफ करा, लेखी चांगली करा, 80, 85, 90 पर्यंत लेखी आणा, म्हणजेच तुम्हाला 12वी झाल्या झाल्या 18व्या वर्षात पोलीस होण्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. त्यामुळे जर पोलीस होण्याचं स्वप्न आहे तर 10वी झाली असेल तर लगेच पोलीस भरतीची तयारी सुरू केली पाहिजे. आता नेमकं पोलीस भरतीमध्ये असतं काय? एक तुम्हाला माहिती आहे ग्राउंड आहे आणि दुसरं म्हणजे काय आहे, लेखी आहे, बरोबर की नाही? ग्राउंड आणि लेखी. ग्राउंड किती मार्काचं असतं, लेखी किती मार्काची असते आणि त्यामध्ये नेमकं कोणकोणते पॅटर्न आहे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, जेणेकरून नक्कीच जर तुम्हाला असे प्रश्न पडले आहेत की पोलीस भरती करतोय पण नेमकं काय करायचं, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे प्रश्नांचं निरसन आपण करणार आहोत. आता लेखी आणि ग्राउंड. ग्राउंड काय आहे? ग्राउंड तुमचं 50 मार्काचं असतं आणि लेखी तुमची 100 मार्काची, म्हणजे 150 मार्क टोटल आहे, बरोबर? तुमची जी मेरिट लागते ही 150 मार्कांवर लागते, ठीक आहे. आता यामध्ये ग्राउंड किती मार्काचं आहे? 50 मार्क. लेखी आहे 100 मार्काची. ग्राउंड मध्ये काय आहे? गोळा फेक असतो. काय असतो? गोळा फेक, जो मुलींसाठी सुद्धा आहे आणि मुलांसाठी सुद्धा आहे. 100 मीटर रनिंग आहे आणि 800 आणि 1600 मीटर रनिंग आहे. रनिंगचे दोन इव्हेंट आहेत, मुलींना 800 आणि मुलांना 1600 मीटर आहे. 100 मीटर रनिंग आहे आणि गोळाफेक आहे. हे तिन्ही इव्हेंट तुमचे चांगले असणं गरजेचं आहे. जर तुम्ही ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेताय, आउट ऑफ मार्क घेताय किंवा 40-45च्या घरात मार्क घेताय, तर याचा फायदा तुम्हाला लेखी मार्कांवर होतो. म्हणजे समजा लेखीमध्ये थोडेफार तुमचे मार्क इकडे तिकडे झाले तर हे ग्राउंडचे मार्क तुमच्यामध्ये भर टाकतात आणि यामुळे मेरिट लिस्ट काय होते, वाढते आणि नक्कीच तुम्ही मेरिट लिस्टमध्ये बसता. त्यामुळे ग्राउंड आणि लेखी दोघांचा बॅलन्स असणं गरजेचं असतं. त्यामुळे पोलीस भरती करताय तर घाबरून जाऊ नका, या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आता ग्राउंड आणि लेखी, ग्राउंडमध्ये तुम्हाला कळलं काय आहे, लेखी काय आहे, 100 मार्काची लेखी आहे. त्याच्यामध्ये काही बेसिकच सब्जेक्ट असतात, ते म्हणजे कोणते? चालू घडामोडी आहे, गणित आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे, त्याच्यानंतर तुमचं इतिहास भूगोल आहे, इतिहास भूगोल आणि त्याच सोबत तुमचा आहे मराठी व्याकरण. हे सर्व विषय मिळून तुमची काय असते, 100 मार्काची लेखी असते. आता लेखीचा अभ्यास करताना नेमकी पुस्तकं कोणती वापरायची? आता मार्केटमध्ये खूप सारी पुस्तकं आहेत, पण मी जी पुस्तकं वापरली आहे जी वर्षोनवर्ष चालत आली आहे आणि त्या पुस्तकाच्या बाहेर जास्त कुठलंही काही येत नाही. चालू घडामोडी असतील म्हणजेच काय, मागील 3 वर्षाच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणं गरजेचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि जे रिपीट क्वेश्चन्स येतात, आता रिपीट क्वेश्चन्स कधी येतील तर ते तुम्हाला कळेल सराव पेपरमुळे. कशामुळे? सराव पेपर जे असतात, सराव पेपरमध्ये कळेल. तर सराव पेपर कोणते नेमके? सराव पेपर या दोन गोष्टींमध्ये मिळतील तुम्हाला. एक म्हणजे मागील वर्षाचे 3-4 वर्षाचे तुम्ही पोलीस भरतीचे पेपर बघा, पॅटर्न काय आहे तो तुम्हाला समजणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला काय आहे, लेखीचा अभ्यास करण्याआधी किंवा कुठलंही पुस्तक घेण्याआधी तुम्ही पहिले काय बघा, पॅटर्न बघा. आयोग तुम्हाला काय विचारतंय हे तुम्ही पहिले बघितलं पाहिजे, नाही तर भरमसाठ पुस्तकं वाचायची आणि काहीच येणार नाही. तर असं करायचं नाही, ही चूक तुम्ही करू नका. त्यामुळे जे काही सराव पेपर आहे जे मागील वर्षाचे आहेत ते तुम्ही सराव केले पाहिजे. आता हे सराव पेपर भेटतील कुठे? कुठेही भेटतील, पण चांगले जास्तीत जास्त प्रत्येक जिल्ह्याचे सराव पेपर तुम्हाला आपल्या शौर्य पोलीस वर्दी हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाते. जे आधीच्या वर्षी सगळे पेपर आहेत ते सगळे पेपर आणि त्यांच्या उत्तर तालिका हे सगळे पेपर तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही लवकर जाऊन शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून तुमचा जीकेचा आणि लेखीचा पूर्ण अभ्यास हा आपल्या चॅनलवरून होऊन जाईल. ठीक आहे. इतर लेक्चरसाठी आपलं युट्यूब चॅनल आहे, त्यामुळे लवकर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. लेखीमध्ये हा पॅटर्न आहे, सराव पेपर करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही पुस्तकं आहेत जी मी स्वतः अनुभवली आहे, जी स्वतः वापरली आहेत आणि त्या व्यतिरिक्त इतर जास्त काही बघितलं नाहीये, ती म्हणजे आहे ती फास्ट ट्रॅक, जे गणिताचं आहे, फास्ट ट्रॅक हे गणितासाठी तुम्ही वापरू शकता. बुद्धिमत्तासाठी अंकगणित वापरा, बुद्धिमत्तासाठी तुम्ही अंकगणित वापरा. मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब शिंदे हे वापरू शकता, बरोबर. आणि एक म्हणजे नोबेल, कोणतं? नोबेल. ही चार जरी पुस्तकं घेतली आणि याचा चांगला अभ्यास केला तर तुम्हाला पोलीस होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे हे चार जे क्वालिटी पुस्तकं आहेत ही पुस्तकं घ्या आणि त्याच्यामध्ये अभ्यास सुरू करा. पण त्याआधी सांगितल्याप्रमाणे सराव पेपर करणं गरजेचं आहे. एकदा बघा पेपर पॅटर्न काय आहे, पेपरची लेवल काय आहे, त्याप्रमाणे पेपर प्रश्न कोणत्या प्रकारे विचारले जातात हे सगळं तुम्हाला सराव पेपरमुळे कळणार आहे, बरोबर. आणि ही चार पुस्तकं घ्या, याच्यातला चांगला अभ्यास करा. गणितामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये असं नाही की कुठल्या पब्लिकेशनची मार्केटिंग करतेय किंवा काय, असं काही नाहीये, कारण ही पुस्तकं मी वापरली आहेत आणि त्यानंतर माझी भरती निघाली. त्यामुळे मी तुम्हाला पण ते सजेशन करेल की ज्यांना माहित नाहीये तर त्यांनी ही पुस्तकं वापरा, खूप चांगली पुस्तकं आहेत, त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. आणि बाकी इतर नोट्ससाठी म्हणा किंवा इतर PDF असतील, प्रश्न उत्तर असतील, याच्यासाठी आपलं शौर्य पोलीस वर्दी हे टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावर जाऊन तुम्ही सगळा लेखीचा अभ्यास करूच शकता. ठीक आहे. अशा सगळ्या पोलीस भरतीचा अपडेट आपण देत राहतो. हा झाला लेखीचा विषय. बर, आता अनेक मुलांना माहिती आहे की पोलीस भरतीमध्ये कॉन्स्टेबल फक्त काय आहे, शिपाई हे पद आहे. त्यामुळे अनेक मुलांची चूक काय होते बघा, काय करतात, समजा मुंबईचा तुम्ही पेपर फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना एवढंच माहिती आहे की शिपाई आहे, मुंबई शिपाई फॉर्म भरलेला आहे. समजा बाय चान्स त्याचं ग्राउंड चांगलं निघालं नाही तर काय करणार, पुढच्या भरतीची तयारी करणार, म्हणजे वर्षभर त्याला थांबायला लागणार, बरोबर की नाही. मग अशासाठी काय करायचंय तुम्हाला, पोलीस भरती करताना पोलीस भरतीमध्ये पोलीस होण्याच्या आणखी कोणकोणती पदं आहेत, आणखी कोणते मार्ग आहेत जेणेकरून आपण पोलीस होऊ शकतो. आता याच्यामध्ये एक तर तुम्हाला माहिती आहे जिल्हा पोलीस आहे, बरोबर की नाही, म्हणजे शिपाई, बरोबर, जिल्हा शिपाई पोलीस, बरोबर. दुसरं म्हणजे पोलीस चालक, पोलीस चालक.
तिसरं म्हणजे SRPF, State Reserve Police Force, SRPF, State Reserve Police Force. चौथा आहे कारागृह, कारागृह पोलीस. पाचवा आहे लोहमार्ग पोलीस, लोहमार्ग पोलीस. आणि सहावा आहे बँड्समन, बँड्समन पोलीस. असे जवळपास 6 पॅटर्न आहे जे पोलीस होण्याची शक्यता तुमच्याकडे येत. म्हणजेच काय, जिल्हा शिपाई पोलीस हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर की नाही? ते फॉर्म तुम्ही अनेक जण भरतात. म्हणजे आमच्या लक्षात आलं अनेक जणांना फक्त शिपाई, पोलीस शिपाई एवढंच पद माहिती आहे, त्यांना ह्या सगळ्या पदाची माहितीच नाही. का, वेगळं काय आहे याच्यामध्ये? सगळ्यांमध्ये ग्राउंड आणि लेखी सारखंच आहे, पण त्या व्यतिरिक्त काय आहे तर पोलीस चालक. आपण एक एक करून आपण समजावून घेऊया. पोलीस चालक म्हणजेच काय, वाहन चालक. पोलीस वाहन चालक मध्ये वेगळं काय आहे, ग्राउंड तुमचं 50 मार्काचंच आहे. त्यानंतर आहे म्हणजे तुमची ड्रायव्हिंग टेस्ट. काय आहे? ड्रायव्हिंग टेस्ट, जी 50 मार्काची आहे. याच्यामध्ये तुम्हाला पात्र होणं गरजेचं आहे. यासाठी आपण नक्कीच एक वेगळा असा व्हिडिओ बनवू की चालक मध्ये काय इव्हेंट असतात, एच असतो, त्याच्यानंतर सी इव्हेंट असतो, रिव्हर्स असतो, ह्या सगळ्या बद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल त्यासाठी. त्यामुळे पोलीस चालक ड्रायव्हिंग टेस्ट काय असते त्यासाठी नक्कीच तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवूया आपण. 50 मार्कामध्ये तुम्हाला पात्र व्हायचं आहे, त्याच्यानंतर तुमची 100 मार्काची लेखी असणार आहे. आता लेखी ही जिल्हा शिपाई सारखीच असते, पण 20 मार्काचं वाहन चालक बद्दल, वाहन बद्दल वेगवेगळी माहिती विचारली जाते. कोणती? कलम असतील किंवा एखादे नियम असतील, सीट बेल्ट लावला नाही, हेल्मेट घातलं नाही तर कलम कोणतं, किंवा अंमली पदार्थाचं सेवन करून किंवा मद्यप्राशन करून जर गाडी चालवली तर कोणतं कलम 185 वगैरे हे तुम्हाला विचारलं जातं. 129 असेल, हेल्मेट न घालणं, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला 20 मार्कांचं विचारलं जातं. ठीक आहे, बाकी सगळा पेपर हा जिल्हा शिपाई सारखाच. त्याच्यानंतर SRPF. SRPF मध्ये काय आहे, ग्राउंड पण आहे, लेखी पण आहे. फरक एवढाच आहे, SRPF मध्ये ग्राउंड हे 100 मार्काचं असतं, याच्यामध्ये ऍडिशन असतात 5 किलोमीटर, जे तुमचं जिल्ह्यामध्ये किंवा इथे चालकमध्ये, पोलीस चालकमध्ये, जिल्हा शिपाई चालकमध्ये जे 1600 मार्कात 1600 मीटरचं रनिंग आहे, त्याच्याऐवजी काय असणार आहे, 5 किलोमीटर रनिंग आहे. गोळाफेक सेम आहे, 100 मीटर सुद्धा सेम आहे. जिल्ह्याचा जसा पेपर असतो तसाच इथे 100 मार्काचा पेपर असतो, लेवल त्याचप्रमाणे असते.
त्याच्यानंतर कारागृह, लोहमार्ग हे सेम जिल्हा शिपाई पोलीस सारखेच असतात. ठीक आहे, याच्यामध्ये वेगळं असं काही नाहीये. राहिली बात बँड्समन. बँड्समन पोलीस, अनेकांना बँड्समन पोलीस म्हणजे माहीत नाही, त्याची वेगळी अशी भरती असते का हे सुद्धा माहीत नाही. जेव्हा पोलीस भरतीचे फॉर्म निघतात तेव्हा हे सगळे फॉर्म निघतात, अनेकांना हे माहिती नाहीये, त्यामुळे अनेक जण खूप मागे राहिली आहेत आणि अशामुळे योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ही मुलं काय आहेत, मागे राहिल्यामुळे भरती होत नाही. तर अशा सगळ्या मुलांसाठी हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये भेटून जातील. बरं, बँड्समन पोलीस भरती, बँड्समन पोलीस भरती ही सुद्धा पोलीस भरतीचाच भाग आहे. जसं की बघा, राष्ट्रगान असेल, राष्ट्रगीत असेल, यांच्यामध्ये जे वाद्य वाजवले जातात हे कोणातर्फे, परेड असते, ट्रेनिंग नंतर जे ट्रेनिंग जी करतात त्याच्यामध्ये जी परेड असते ती कोणातर्फे, बँड्समन पोलीसमॅन तर्फेच वाजवली जातात, बरोबर. तर बँड्समन पोलीस यांच्यासाठी काय केलं पाहिजे, ग्राउंड आहे, त्याच्यानंतर काय असणार आहे, बँड्समन, जशी चालकची टेस्ट होती तशीच तुमची काय असणार आहे, टेस्ट असणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्यांनी सांगितलेली वाद्य सगळी ठेवलेली असतात आणि त्या वाद्य कोणत्या प्रकारची वाद्य असतील त्यांची नावं विचारली जातात, प्रश्न विचारले जातात आणि ते वाद्य वाजवायला सांगितलं जातं, तर ते तुम्हाला आलं पाहिजे. तर त्या टेस्टमध्ये पास झाला तर पुन्हा काय असणार आहे, तुमची लेखी परीक्षा असणार. आता बँड्समन मध्ये नेमकं काय विचारतात, कोणती वाद्य आली, याचा पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया, जेणेकरून सेपरेट भरती जे देणार आहेत बँड्समनची त्यांना हा फायदेशीर व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे नक्कीच आपण याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ बनवूया. याच्यासाठी एक महत्वाची गोष्ट म्हणजे चालकला LMV licence पाहिजे. कोणतं? LMV TR licence पाहिजे. LMV TR हे लायसन्स असणं गरजेचं आहे. ओके. आणि बँड्समनसाठी भारत सरकार मान्यता प्राप्त असलेलं प्रमाणपत्र, जे वाद्याचं कुठल्याही एका वाद्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही या टेस्ट देऊ शकता. या व्यतिरिक्त सिलेबस हा जवळपास सगळाच सारखा असतो, त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करत असताना या सगळ्या विषयांसाठी तुम्ही तयारी करा, सगळ्या पदांसाठी तयारी करा. याचा फायदा म्हणजे का, आता तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या परीक्षा कशाला द्यायला जाऊ, बाय चान्स तुम्ही सगळे फॉर्म भरले असेल, बरोबर, फक्त SRPF जे आहे ते मुलांसाठी आहे, पुरुष गटासाठी आहे, मुलींसाठी नाहीये. बाकी सगळ्या गोष्टी मुलींसाठी आहेत. बँड्समन सुद्धा मुलींसाठी आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, अनेक मुलींनी मला विचारणा केली आहे की बँड्समन फक्त पुरुषांसाठी आहे का, तर नाही, महिलांसाठी सुद्धा बँड्समन पोलीस भरती निघते. ठीक आहे, ओके. तर ह्या बाकी सगळ्या ज्या पद आहे त्या पदांमध्ये एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सिलेबस सगळ्यांचा सारखा असतो. ग्राउंड थोडाफार फरक आहे, फक्त SRPF 5 किलोमीटरचा फरक आहे. या सगळ्यांची मेरिट जी असते ती कास्टनुसार लागते.
थोड्याफार फरकाने लागते. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. अनेक मुलं काय करतात, माहिती नसल्यामुळे एखाद फॉर्म भरतात. ह्या सगळे फॉर्म भरण्याचा फायदा एक आहे. समजा जर तुम्ही शिपाई चा फॉर्म भरला, पोलीस शिपाईचा फॉर्म भरला, कदाचित तुम्ही ग्राउंड पर्यंत गेलात आणि ग्राउंड तुम्ही कदाचित देऊ शकला नाही, तर तुमच्याकडे काहीतरी ऑप्शन पाहिजे. कारण एवढी वर्षभराची 2 वर्षाची मेहनत करतोय आणि ती एका गोष्टीमुळे मागे राहणं हे काही राहिलं नाही पाहिजे. त्यामुळे काय करायचंय तुम्हाला, सगळे फॉर्म भरा, जेणेकरून समजा शिपाईमध्ये नाही लागला चालक मध्ये जा, चालक नाही लागला कारागृह पोलीस बना, लोहमार्ग पोलीस बना, बँड्समन पोलीस बना, SRPF police बना, कोणते तरी पोलीस बनलंच पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की नाही मला या व्यतिरिक्त समजा SRPF झालं आहे तुमचं, ट्रेनिंग झाली आहे तुमची आणि समजा जिल्ह्याला पण तुम्हाला द्यायचं आहे, तुम्ही देऊ शकता. क्रायटेरिया एक असेल की एका जिल्ह्यासाठी एका पदाला तुम्ही देणं गरजेचं आहे, त्यामुळे तसा तुम्ही फॉर्म भरू शकता. हे फॉर्म आल्यानंतर जेव्हा पण आयोग सरकार भरती काढणार आहे त्याच्यानंतर त्याच्यामध्ये किती जागा आहे, ते फॉर्म कसे असतात, कसे भरायचे, या सगळ्यांची माहिती आपण आपल्या शौर्य पोलीस वर्दी या युट्यूब चॅनलला देत असतो आणि यापुढेही देत राहणार. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करत आहोत. तर अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम सांगितला तुम्हाला, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल हे सगळं तुम्हाला करणं आहेच. ठीक आहे, आता अनेक मुलं म्हणतात की नेमका कोणता विषय आम्ही अभ्यासू. कोण म्हणतं माझं गणित स्ट्रॉंग आहे, कोण म्हणतं माझं जीके स्ट्रॉंग आहे, मग मी लगेच भरती होईल का? एक लक्षात घ्या, सगळे विषय महत्वाचे आहेत. जर तुम्ही म्हणता की मुंबईचा जिल्हा पेपर असेल किंवा मुंबईचा कुठलाही पेपर असेल जिल्ह्याचा, तर त्याच्यामध्ये जीके जास्त विचारतात, मी जीके जास्त करेन, तर नाही, असं करू नका. कारण आजच्या जी भरती झाली 2024-25 ची, त्याच्यामध्ये काय झालं, जास्त करून गणित आलं. त्याच्या आधीच्या भरतीमध्ये काय झालं, जास्त करून चालू घडामोडी आला. म्हणजेच काय, याचा अर्थ काय, कुठला तरी एक विषय महत्वाचा नाहीये, तर सगळेच्या सगळे विषय महत्वाचे आहेत आणि ह्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही बघताय तर नक्कीच तुम्हाला पोलीस भरतीची सुरुवात कशी करायची हे समजलं असेल. जर हे एकदा कळलं तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती मारताना हा विचार करून अभ्यासाल. ग्राउंड आणि लेखी या सगळ्यांचा अभ्यास करूनच तुम्हाला पोलीस भरतीमध्ये उतरायचं आहे. बरं, हा सगळा तुम्ही अभ्यास करताय, तुमच्या आजूबाजूला अकॅडमी असतील किंवा तुम्ही सेल्फ स्टडी करताय, तर हा सगळा अभ्यास आहे, किंवा तुम्ही लायब्ररीमध्ये किंवा मुलांसोबत, मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत अभ्यास करताय, हे करणं आहेच. पण त्या व्यतिरिक्त तुम्ही कमीत कमी दिवसातून 5 तास अभ्यास करणं आहेच. अनेक मुलं म्हणतात 18 तास 20 तास अभ्यास केला, हे खरं नाही. 18 तास 20 तास हे आपल्याला मिळतच नाही विचार केला तर, झोपण्यात, जेवणात, इकडे जा तिकडे जा, बरोबर की नाही? तर पण जेवढा तुम्ही वेळ अभ्यास करताय तेवढा वेळ चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला पोलीस भरतीमध्ये लेखीमध्ये स्कोअर करता येत नाही. त्यामुळे सेल्फ स्टडी एक लक्षात ठेवा पॉइंट कोणता, सेल्फ स्टडी.
हे गरजेचं आहे, कारण सेल्फ स्टडी केल्याशिवाय तुम्हाला स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करता येत नाही. आपण किती अभ्यास करतो हे आपल्याला माहिती असतं, जगाला माहित नसतं. जगाला कधी कळतं? जेव्हा आपण सक्सेस होतो तेव्हा, बरोबर की नाही? त्यामुळे जोपर्यंत शांतता आहे आपल्या मनामध्ये तोपर्यंत आपण काय करायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. जर तुमची 10वी झाली आहे, 12वी झाली आहे तर तुम्ही लवकरात लवकर अभ्यासाला सुरू करा, कारण पोलीस भरती क्षेत्रामध्ये अशीही लोक आहेत जी ग्रॅज्युएशन करून आले, डबल ग्रॅज्युएशन केलंय, डॉक्टर आहेत, वकील आहेत, असं तुम्ही न्यूज खूप ऐकत असाल, बरोबर की नाही? तर हे सगळं वेळ गेलेला आहे त्यांचा, तर तुम्ही 10वीपासून सुरू करताय तर तुमचा चांगला अभ्यास होणार आहे आणि तुम्ही 18व्या वर्षी भरती होऊ शकता. वयोमर्यादा काय आहे तर तुम्ही 12वी पास असणं गरजेचं आहे आणि ओपन कास्टमध्ये असाल तर 28 वयापर्यंत, आणि जर तुम्ही कास्टमध्ये असाल, अदर कास्टमध्ये असाल तर तुमचं 33 वयापर्यंत तुम्ही भरती देऊ शकता. पण जोपर्यंत अंगात ताकद आहे, बळ आहे, तोपर्यंत भरती देण्याचा प्रयत्न करा. एका अपयशाने मैदान हरू नका. तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आणि तुमच्यामध्ये काय क्वालिटी आहे हे फक्त तुम्हाला माहिती असतं. त्यामुळे शेवटपर्यंत आपण मैदानात लढत राहायचं आहे ही गोष्ट डोक्यात ठेवायची. ग्राउंड आणि लेखी हे पण आपण मारत असतो, पण मनामध्ये इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. मी भरती होईल का, मी पोलीस होईल का हे डोक्यात ठेवण्यापेक्षा मी भरती मारेन, मी लेखीचा अभ्यास चांगला करेन आणि मी पोलीस होईन आणि मी वर्दी मिळवेन, ही गोष्ट जर तुम्ही स्वतःला सांगत राहिलात तर नक्कीच तुम्ही पोलीस होऊ शकता. त्यामुळे अशा सगळ्या पोलीस भरतीच्या अपडेटसाठी आणि इतर सर्व नोकरी, सरकारी नोकरीच्या म्हणेन मी, सरकारी नोकरीच्या अपडेटसाठी आपल्या शौर्य पोलीस वर्दी या इंस्टाग्राम चॅनलला, टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या जवळच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ही लिंक शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे माहिती घेऊ शकतील आणि पोलीस भरतीची तयारी करू शकतील. अशा सर्व अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.